नमस्कार शेतकरी मित्रांनो, गेल्या महिन्याभरात महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागामध्ये त्या ठिकाणी रब्बी पिकाचं खूप नुकसान झालं आणि त्यामुळे त्या ठिकाणी बऱ्याच शेतकरी मित्रांचं त्या ठिकाणी हरभरा असेल, गहू असेल, या पिकांचं नुकसान झालं आणि त्यामुळे जे काय राज्य शासन आहे त्यांनी त्या ठिकाणी मदत जाहीर केली होती. ती हेक्टरी कोणाला 4000, कोणाला 5000, कोणाला 6000 रुपये अशी पर हेक्टरला पडत होती. नंतर त्या ठिकाणी गव्हर्नमेंटनं यादी जाहीर केली. यादीनंतर त्या ठिकाणी KYC करायला सांगितली. बऱ्याच शेतकऱ्यांनी KYC करून सुद्धा त्या ठिकाणी त्यांचे खात्यामध्ये त्या ठिकाणी ते पैसे नुकसान भरपाईचे जे काही पैसे आहे ते जमा झाले नाही. आता ते जमा न होण्याचं कारण काय ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तुम्हाला कसं कळणार आहे कोण्या खात्यामध्ये पैसे पडणार आहे? आता काय माहिती आहे का, त्या यादीमध्ये जो अकाउंट नंबर होतो त्या यादीमध्ये ते पैसे पडणार नाही. ते पैसे पडणार कोणते? तुमचं आधारला कोणतं खातं लिंक आहे. तर आता तुम्हाला कसं चेक करायचं किंवा आपल्या आधारला कोणतं खातं लिंक आहे, कारण हे जे काही पैसे पडले हे आधार नंबरवर पडलेले, हे कुठल्या खात्यावर पडले नाही. आधारला तुमचं जे खातं लिंक असेल ते खात्यावर त्या ठिकाणी ते पैसे पडलेले. तर आधारला लिंक खातं कसं आहे ते कसं चेक करायचं ते पाहू आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून. तुमच्या आधार कार्डला कुठलं बँकेचं खातं लिंक आहे ते चेक करण्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम तुमच्या गुगल क्रोमवरती जायचं आहे. गुगल क्रोमवर गेल्यानंतर त्या ठिकाणी तुम्हाला वरती सर्च आयकॉनमध्ये त्या ठिकाणी आधार सीडिंग तुम्हाला टाईप करायची आहे. आधार सीडिंग, आधार सीडिंग, इथं बघा आधार सीडिंग आलं. आधार सीडिंगवर क्लिक करायचं आहे. वरती जे काय माय आधार UIDAIची जी काय पहिलीच वेबसाईट येते त्याच्यावर क्लिक करायचं आहे. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचा इंटरफेस येईल. क्लिक केल्यानंतर तुम्हाला खाली बँक सीडिंग स्टेटस येतं, त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी आधार नंबर टाकायचा आहे. तिथं कॅप्चा भरून घ्यायचा आहे. कॅप्चा भरत असताना जो काय कॅप्चा आहे तो व्यवस्थित टाकायचा आहे. कॅप्चा भरल्यानंतर लॉग इन विथ OTPवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तुम्हाला लगेच त्या ठिकाणी OTP येईल, तो तुम्हाला OTP तिथे भरायचा आहे. इथे केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचा इंटरफेस येईल आणि बँक सीडिंग स्थिती तुम्हाला याच्यावरती क्लिक करायचं आहे. तुम्ही बघू शकता या ठिकाणी आधार क्रमांक आलेला आहे, बँकेचं नाव आलेलं आहे, bank of India, bank seeding स्थिती सक्रिय आलेली आहे आणि अंतिम मध्यम तारीख 4/11/2017 म्हणजे ह्या तारीखला त्या ठिकाणी तुमचं बँक खातं याला जोडलं गेलं होतं. तर अशा पद्धतीनं तुम्ही कुठल्या बँक खात्यामध्ये पैसे गेले हे तुम्हाला याच्याद्वारे कळणार आहे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच शेती संदर्भात परिपूर्ण माहितीसाठी आपलं Bondre Agri Tech हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.